भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. खूप प्रयत्न करून या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे.
प्रचाराचा भाऊ एक टप्पा झाल्यासारखं वाटतंय का?
पाणी आहे, पाण्याची बॉटल आहे का रे?
खूप काम केल्यानंतर भारतीय जनता पार्टी आपल्या बरोबर राहते हे आज सिद्ध झालेलं आहे. आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपले लोक जर आपल्याबरोबर राहत राह राहणार असतील तर निश्चितपणे उमेदवारी आपली ही निश्चितपणे मिळू शकते. आणि त्यासाठी माननीय आमदार भीमराव तापकीर, माननीय खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ, माननीय बाबाशेठ मिसाळ, सर्व चंद्रकांत दादा पाटील असतील किंवा आदरणीय नामदार माधुरीताई मिसाळ असतील, माझे <coughs> स्नेही सहकारी माननीय आमदार सुनीलभाऊ कांबळे असतील, पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, माझे सभागृहातील सर्व सर्व सहकारी यांनी खूप मदत केली. आणि प्रभाग जो आहे तो ग्रामीण भाग आणि शहरी असा झाल्यामुळे एक लाख एक हजार मतदान या प्रभागामध्ये आहे. प्रभागामध्ये आमचे चार सहकारी जे आहेत ते सर्वच्या सर्व निवडून कसे येतील यासाठी मी प्रयत्न निश्चितपणे करणार आहे. जो विश्वास पार्टीने माझ्यासारख्या सामान्य घरातील कार्यकर्त्याला दाखवलेला आहे, कारण आज तुम्ही पाहिलं असेल परिस्थिती जी आहे उमेदवारीची खूप क्रिटिकल परिस्थिती आहे. आणि आपली आपल्यासाठी जे जे नेते आपल्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत त्या नेत्यांबरोबर त्या पार्टीबरोबर आपण प्रामाणिक राहणे आणि संघटनेमध्ये नम्रपणे आणि प्रामाणिकपणे काम करणे हेच निश्चितपणे भविष्य काळामध्ये आपण करणार आहोत. लोकांची सेवा असेल आपण करत असताना आपलं चारित्र्य आणि काम या दोन गोष्टी निश्चितपणे आपल्या कामामध्ये राहिलेल्या आहेत. त्या अविरतपणे भविष्य काळामध्ये आपण बरोबर घेऊन संघटना आणि पार्टी या दोन्ही स्तरावर आणि लोकांची कामं या दोन्ही स्तरावर आपण काम करणार आहोत. उमेदवारी मिळवण्यासाठी संघर्ष असं नाहीये, कारण आता पार्टी मोठी झालेली आहे, पार्टीमध्ये खूप जवळ कॅपेबल लोकांची संख्या खूप झाली आणि आमच्या महानगरपालिकेच्या जुन्या वॉर्डमध्ये चार नगरसेवक आम्ही होतो, दोन झेडपी सदस्य होत्या, तिकीट दोनच जणांना द्यायचं होतं आणि चार जणांना त्या ठिकाणी तिकीट चारच जणांना द्यायचं होतं आणि सहा जण कॅपेबल लोक, त्याच्यापेक्षाही जास्त संघटनेची लोक होती आणि सगळी पात्र लोक होती.
आता तुम्ही भावुक झाला.
त्यामुळं कॉम्पिटिशन जी आहे ती साऊंड कॉम्पिटिशन होती आणि त्यामुळं शेवटपर्यंत असं वाटत होतं की आपल्याला संधी मिळेल का नाही, परंतु संघटनेने माझं काम पाहिलं, माझी पात्रता पाहिली, नम मला वाटतं माझी निष्ठा जी आहे ती माझ्या कामाला आली आणि सगळ्यात जास्त मो मोठा वाटा जर असेल तर माननीय आमदार साहेबांचा या उमेदवाराच्या संदर्भात निश्चितपणे आहे की मग बाळासाहेब पोकळे असतील, धनंजय पोकळे आहे, माझे नातेवाईक आहेत, परंतु खंबीरपणे माझ्याबरोबर राहिले. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये कोण आपल्याबरोबर खंबीर राहत नाही, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत खंबीर आपल्याबरोबर राहिले म्हणून आपल्याला संधी मिळाली. ही संधी जी आहे भविष्य काळामध्ये आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये वाया घालवणार नाही. संधी का मिळाली तर आपल्याला पार्टीने आपलं काम बघून संधी दिलेली आहे. परंतु नरेगाव असेल, धायरी असेल <coughs> किंवा वडगाव बुद्रुकमधील परिसर असेल, तुम्ही भविष्य काळामध्ये निश्चित निश्चितपणे पाहताल की नंबर एकचा प्रभाग हा नरे, वडगाव बुद्रुक आणि धायरी निश्चितपणे झालेला तुम्हाला दिसेल. पूर्वी आमचा वडगाव बुद्रुक धायरी प्रभाग होता आणि टॉप फाईव्ह मध्ये हा प्रभाग आमचा होता आणि जवळजवळ पंधरा सोळा प्रोजेक्ट आम्ही केले. परंतु आता भविष्य काळामध्ये माझ्यावर राजाभाऊ लायगुडे आहेत, आमच्या ज्येष्ठताई भूमकर आहेत, नंतर ना आपल्या नवलेताई आहेत, तर निश्चितपणे सर्वांना घेऊन आपल्या भागाची प्रगती ही सर्वांगीण प्रगती करण्याची आपण प्रयत्न करणार आहोत.
हो बरोबर आहे, तुम्ही पडलंच ना.
मी लाजले का सगळ्यांसमोर पडायला.
हो.